आज आपण चाललोय शेतामध्ये रोटर मारण्यासाठी, तर जाऊया आपण, चला. हा.
आता आपण आलेलो आहे आपल्या रानात. तुम्ही बघू शकता हे रान. एवढं रान आपल्याला आज लोटर मारून संपवायचं आहे. तर आपण चालू करूया. तर आपण बघू शकता एवढं रान कवर झालेलं आहे. या एवढ्याच रानाला एक तास लागलेला आहे. किती पण टाईम लागू दे, पण शेतकऱ्याचं नुकसान हो झालं नाही पाहिजे. काम क्वालिटीज हो. आता आपण थोडा वेळ ट्रॅक्टरचा ड्रायव्हर बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता भावांनो विषय झाला आहे असा की आपल्या ट्रॅक्टरचं संपलं डिझेल. आता फोन केला आहे, या लागले ते. एवढं आपलं रान कवर क झालेलं आहे बघा. आणि ही मधीच तेल संपलेलं आहे. तर भावांनो तुम्ही बघू शकताय आपलं आजोबा डिझेल घेऊन आलेले आहेत.
आता आपण डिझेल वतून अनेकदा लोटर मारायला चालू केलेला आहे. तर भावांनो, अशा प्रकारे आपला अडीच एकर लोटर मारून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपलं अडीच एकर रान लोटर मारून झालेलं आहे. आता आपण चाललेलो आहे घरला. आता हा व्लॉग इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा.